घडली, कशी घडली?
आता कडी तर कापून नेले त्यांनी, कापले त्यांनी.
हां हां.
आम्ही तर सतत गावाला जात येत असतो.
काय काम करता तुम्ही?
आम्ही बांधकाम व्यवसाय करतो.
हां, किती वर्षापासून फ्लॅट स्वतःच आहे का?
हे
हां, नेमकं कसं घडलं काय?
आता कसं घडलं आम्ही तर नव्हतो इथं साहेब.
नाही नाही, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस बंद करून गेले, कडी कोंड्याला म्हणजे कुलूप लावलं होतं.
हां, कुलूप लावलं होतं.
हां, नंतर गावाला गेले, तिरुपती देवाला गेलते का?
हां, देवाला गेलतो आम्ही.
हां, नवरा बायको तुम्ही देवाला गेलते आणि नंतर इकडून फोन आला का?
हां, नवरा बायको. हां हां, फोन आला आम्हाला तेव्हा परत का आम्ही रिटर्न आलो.
11 वाजता फोन आला.
हां, 11 वाजता.
11, 11:30.
कधी घटना घडली असावी अंदाजे?
अंदाजे काय सांगता नाही सर, तुम्ही बघितलं CCTV फुटेजमध्ये ते माहिती तुम्ही सांगत, आम्हाला तर काही माहितीच नाही ते.
हां, बरं, ठीक आहे, हरकत नाही. म्हणजे कडी तोडून, कोंड्या तोडून ते आतमध्ये आले.
हां, तोडून.
आतमध्ये
हां, आतमध्ये आले.
हां हां, आतमध्ये आले.
आलो, आतमध्ये गेलो.
एक मिनिट. हां, या आतमध्ये या. हां, असू द्या, असू. हां, इथला कडी कोंड्या तोडला आतमध्ये येऊन अज्ञात चोरट्याने.
इथे बी तोडून टाकले. तोडले. हां हां.
हां, बेडरूम. हां, नंतर कसं काय झालं या बरं इकडं. इथं. हां, इथे इथे इथे. हां
आता काही ह्याला काही टाळा नव्हता, त्याला बाहेरच्या ह्याला टाळा होता.
हां, हे कपाट उचकटून याच्यात काय काय गेलं?
म्हणजे हे कपाटाला दागिने होते 2-2.5 तोळे आणि पैसे होते रोख.
हां हां हां, किती पैसे होते अंदाजे?
तर 3 एक पर्यंत होतेच जवळपास.
3 एक लाख रुपये रोकड.
मंडळीचे पैसे होते, माझे कामाचे पैसे होते.
हां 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 हां.
मग ते पैसे गेलेले ह्याच्यातून 3 एक लाख रुपये बरोबर.
म्हणजे साधारण 3 लाख रुपये रोकड होती आणि 2.5 तोळं दागिने.
हां हां हां
म्हणजे आजच्या भावाने जरी काढलं तर 2-2.25 लाख रुपयाचे दागिने होते आणि 3 म्हणजे 5-5.25 लाख रुपयाची चोरी झाली.
हां हां. झाले.
हां, मग गावाला जाताना तुम्ही काळजी घेतली नाही का याच्या आधी? याच्या आधी कधी गावाला गेलते का?
नाही, गेलतो ना आम्ही, असंच सोडून जातो. म्हणजे जसं आहे परिस्थिती, आपण जसं दररोज आपण जात येत असतो, महिना 2 महिना जातो येत असतो आम्ही.
हां
असं काय नाही का आजच गेलोय तर आजच गेले, आम्हाला काय असं कळालं नव्हतं.
हां.
म्हणजे आजपर्यंत कधी झालं नव्हतं असं.
15 वर्षात कधी नाही झालं.
हां, 15 वर्षात कधी नाही झाला, हे पहिल्यांदाच झालेले.
म्हणजे तुम्ही एवढं कष्टाने आता किती वर्ष झाली इथं काम करताय बांधकाम व्यावसायिक म्हणून इथंच?
मी जवळजवळ 95-96 पासून इथं.
इथंच आणि इथंच राहताय.
हां, हेच गावात आहे, इथं जे तो राहतो. वाल्मिक गांजळे का त्यांच्या इथं होतो आम्ही 10-15 वर्ष.
हां,
इथं 10-15 वर्ष आम्हाला झाले.
झाले.
असं कधी प्रॉब्लेम आम्हाला घडलंच नाही.
म्हणजे थोडक्यात माहितीगारा झाला असावं काही अंदाज?
हां,
माहितीगारांनीच केला असावं चोरी.
असं तर वाटतंय, पण आता कुणाचं नाव घ्यायचं ना.
नाही, नाव तर घेता यायचं नाही, पण मला काय म्हणायचं होतं का तुम्ही ज्यावेळेस तुम्ही गावाला जाताय किंवा काय, तर थोडी आपण काळजी घेतली पाहिजे ना.
हां. हम्म. नाही ना साहेब, एवढं पैसे मी कधी ठेवतच नाही खरंच म्हणलं.
ओके.
आणि ते दागिना असला का गळ्यात घाल, काय कार्यक्रम असला गळ्यात घालून जातो. आता ट्रेनमध्ये जात होतो तर म्हणलं एवढं दागिना काय गरज नाही, तर आपण देवाला तर चाललंय, कुठं काय आपल्याला दाखवायला न्यायचं आहे.
हां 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 हां.
तेव्हा आपण ते काय नेलं नव्हतं, ते इथंच ठेवून गेलेलो.
म्हणजे दागिने आणि लोकांना जे काम करतात तुमच्याकडं सेंटरिंगचं किंवा बाकीचं, त्या कामगारांना पैसे वाटप करायचं होतं आणि जवळजवळ ती 2.5-3 लाख रुपयाची रक्कम आणि 2-2.5 तोळं सोनं, असं एकंदर 5-5.5 लाख रुपयाचा टोटल माल चोरीला गेलाय.
हां हां हां, सेंटरिंग म्हणून. हां, वाटप करायचं. हां हां हां. चुरलं इथं तर एवढं गेले.
हां नाही नाही, आपण तिथं माहिती घेऊ, पण परंतु आपण प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.
ते भावा गेलं हां.
यापुढं समजा बाहेर जाताना कुठं काय असेल ना, तर ज्यावेळेस बंद घर करतो त्यावेळेस आजूबाजूला सांगितलं पाहिजे का आम्ही चाललोय, किंवा बँका आहेत, पतसंस्था आहेत.
हां हां.
आता तुम्ही इथले रहिवाशीचे, तुमची कर्मभूमी इथलीच आहे, म्हणजे पहिल्यापासून सगळ्या लोकांमध्ये मिसळून राहताय तुम्ही, कारण तुमचं नाव ऐकलंय मी आणि आज प्रत्यक्ष ही घटनेमुळं आपली भेट झाली.
नाही, हाय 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 हाय. आहे ना, आहे ना. हाय हाय इथं. हां.
तर यापुढं ती काळजी घेतली पाहिजे.
हां सर.
ठीक आहे, हरकत नाही, चोरी झाली, खचून जायचं नाही, आपण परत आपलं सगळं स्वकष्टाचं उभं करायचं.
नाही ना साहेब, सगळं सगळं मेहनतीचं आहे साहेब. असं नाही का मी कुठून आणून हे केलेलं आहे. आपण कष्टाने करतो आणि कष्टाने राहतो इथं. लोकांसारखं नाही का असं चोऱ्या मार करून आपण काय घर भरलेलं नाही.
आहे.
माझे पोर त्यांच्यासाठी मी पोराला गावाला सोडून इथं कामधंदा करतो. हॉस्टेलला पोराला टाकले.
हॉस्टेलला, बरोबर, त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं आणि आपल्याकडं आपल्या याच्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून, आणि पै पै जमा करून हा सगळा प्रपंच उभा केला.
हां. त्याच्यामुळं. हां हां. हो साहेब.
ठीक आहे, हरकत नाही. तर बघा, हे जे आता आपण येस कॉर्नरला आहेत, तर तिथं त्यांचं चोरी झालेली आहे. हे कर्नाटकचे मूळचे ना तुम्ही?
नाही नाही, तेलंगणा. तेलंगणा, आंध्र, हैदराबाद.
तेलंगणाचे, हैदराबादचे. म्हणजे गेली अनेक वर्ष झाले मंचर परिसरात त्यांचं फार नाव आहे आणि सेंटरिंगचं काम करतात. अनेक ठिकाणी हे होतं. कसं आहे, चोरी झाली आणि कष्टाने उभं केलं आणि त्याच्या वासात चोरट्याने जर डल्ला मारला तर माणूस गैवरून जातो. तर आता यापुढं आपण प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. हां, आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.